सुप्रसिद्ध लेखक नागेश शेवाळकर लिखित मोबाईल माझा गुरु या बालकथा संग्रहातील बालकथा आजोबा दिन. 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शाळेतून घरी आलेली सिद्धी तिच्या आईबाबांची वाट पाहत होती. सिद्धी चौथ्या वर्गात शिकत असलेली एक हुशार, चतुर आणि आज्ञाधारक विद्यार्थिनी. ती घरी जशी सर्वांची लाडकी होती, तशीच ती शाळेतही सर्वांची आवडती होती. वर्गात, शाळेत होणाऱ्या प्रत्येक स्पर्धेत ती सहभागी होत असे. आई बाबा केव्हा येतात याची ती उत्सुकतेने वाट बघत असताना बैठकीत सोफ्यावर बसलेल्या आजीने विचारले, सिद्धी बाळा, आई बाबांची वाट बघत आहेस का? हो ना ग आजी, मी वाट पाहत आहे, पण ते येतच नाहीत. का बरे, का वाट बघत आहेस? त्यांची येण्याची वेळ तर तुला माहीतच आहे ना? काही खास आहे का? मला सांगशील का तू? आजी, तुझ्यापासून मी काही लपवते का? आधी तुलाच सांगते ना. होय ग राणी, मग आज सांग ना. आजी, ते ना तुमच्या सर्वांच्यासाठी माझे सरप्राईज आहे ग. सर्वांना एकदम सांगायचंय मला. आजी, पण आई आबा येण्याच्या आधी आबा घरी येतील ना? नाहीतर मग आबांना त्यांचे मित्र भेटले ना तर मग आबा बसतील गप्पा मारत. कोण कुठे गप्पा मारत बसणार आहे समजेल का मला? सिद्धी, तुझी आजी आता मंदिरात जाणार असेल आणि तिथे तिच्या मैत्रिणी भेटल्या की गप्पांचा फड रंगणार असेल, हो ना सिद्धी बेटा? आबा, तुम्ही कधी येणार हे मी आजीला विचारत होते. आणि आजी, तू आज मंदिरात जायचे नाही. वाटले तर तुझ्या मैत्रिणींना म्हणजे त्या आजींना मी फोन करून सांगते. तयारी तर भारीच दिसते, काय विशेष आहे आज? आबांनी विचारले. सिद्धी काही बोलण्यापूर्वीच आजी म्हणाली, अहो आबा, ते तुम्हाला नाही समजणार. सिद्धीचे आई बाबा आले की ती सारे काही सांगणार आहे. अच्छा, म्हणजे काही खास गुपित आहे तर? आबा लाडे लाडे विचारत असताना दारावरची घंटी वाजली तशी सिद्धी पळत दाराकडे जाताना म्हणाली, आले आले आई बाबा आले, ढिंचांग ढिचांग ढिंचांग ढिचांग. दार उघडताच आई बाबांना बघत सिद्धी म्हणाली, बाबा, मी म्हणले ते सारे आणले का? नाहीतर नेहमीप्रमाणेच म्हणाल, अरेच्चा, विसरलो की मी, उद्या नक्की आणतो हं. सांगा ना बाबा. अगं, त्यांना आत तर येऊ दे. आजी बोलत असताना तिघेही आत आले. तिचे आई बाबा हातपाय धुवायला आत गेले तसे आबा म्हणाले, सिद्धी, आता तरी सांगशील का? अहो, त्या दोघांना फ्रेश तर होऊ द्या. तुमची आपली गडबडच कुठेही. आजी गडबडीने म्हणत असताना आई बाबा सोफ्यावर येऊन बसले. बोला कन्यारत्न, बोला, आज काय विशेष? सांगते. आज आमच्या शाळेत शिक्षक दिनाचा कार्यक्रम झाला. अरे बापरे, विसरलोच की. बाबा, शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अरे, त्यात काय विशेष? मला निवृत्त होऊन 20 वर्ष होत आहेत. बरे, ते राहू देत. आपल्या सिद्धीकडे आपल्याला सांगण्यासाठी काहीतरी विशेष आहे. होय का? सांग सांग बरं, लवकर सांग. बाबा गडबडीने म्हणाले. आज आमच्या शाळेत शिक्षक दिनाचा आपापल्या वर्गात कार्यक्रम झाला. मी भाषण केले. भाषण केले तू? अरे, हे तर खास आहे. काय भाषण केले तू? आईने विचारले. आई, मी की नाही आपल्या आबांच्या गोष्टी, म्हणजे ते शिक्षक असतानाच्या ज्या ज्या गोष्टी मला सांगतात ना, त्यातील मला आवडलेल्या गोष्टी लिहून न काढता सांगितल्या आणि शिवाय आबा म्हातारपणीही कसे अप टू डेट राहतात हेही सांगितले. अगं बाई, पण तू हे सारं पाठ कधी केलंस आणि कुणाकडून लिहून घेतलंस? आजी, नाही, आम्हाला सुद्धा काहीही माहीत नव्हते. आज वर्गात गेल्याबरोबर बाई म्हणाल्या की आज दुपारच्या सत्रात शिक्षक दिनाचा कार्यक्रम आहे. प्रत्येकालाच त्याला आवडणाऱ्या शिक्षकाबद्दल बोलायचे आहे. मी बाईंना विचारलं की माझे आबा शिक्षक होते, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे, त्यांच्याबद्दल सांगितले तर चालेल का? आबा आणि तू कधी कधी सांगताना ते सारे बोलायला उभी राहिले आणि सगळे आठवले. मी काय सांगत होते ते मलाही समजत नव्हते. आणि माझ्या चिऊताईचा प्रथम क्रमांक आला. काय? पण आई, तुला कसे समजले? हां, आले लक्षात. बाईंनी तुझ्या मोबाईलवर संदेश पाठवला असणार. छे, बाई आमच्या, त्यांना ना भलतीच घाई असते. त्यांच्या पोटात काहीच राहत नाही. सिद्धी थोडी उदास होऊन बोलत असल्याचे पाहून आजीने विचारले.
मला सांग सिद्धी, तुझ्या बाईही तुला खूप छान शिकवतात, मग तू आबांच्याबद्दल का सांगितले? आजी, मी होमवर्क करत असताना आबा मला सारे काही सांगतात. तू तर सांगतेच, पण आबाही खूप छान छान गोष्टी सांगतात. शिवाय आबांनी त्या काळात शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांच्यासाठी किती कष्ट घेतले हे मी नेहमी ऐकते. त्यामुळे मला वाटले म्हणून मी बाईंना विचारलं. त्याही पटकन हो म्हणाल्या. सिद्धी, खरे सांगू का, 20 वर्षापूर्वी राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तेव्हा जेवढा आनंद झाला होता ना, त्याही पेक्षा आज हजार पट जास्त आनंद झाला, असे म्हणत आबांनी औंढा गिळला. सिद्धी, तुला बक्षीस काय मिळाले ग? आई, बक्षीस समारंभ 11 सप्टेंबरला आहे. आणि बरे का, आपल्या सिद्धीचा वर्गातूनच नव्हे तर शाळेतून पहिला क्रमांक आला आहे बरे, असे बाईंनी लिहिले आहे, आई म्हणाली. ते ऐकताच बाबा चटकन म्हणाले, भाषण तर वर्गात झाले होते ना? हो बाबा, पण प्रत्येक वर्गात एक एक नंबर काढून नंतर त्यांना पटांगणात बसवून शाळेतील सर्व मुले आणि शिक्षकांसमोर भाषण करायला लावले. मी पण बोलले, थोडी अडखळले पण जमले सारे. बाळा, हे तर खूप छान झाले ग. आज सायंकाळी आपण सारे बाहेर जेवायला जाऊया, बाबा आनंदाने म्हणाले. बाबा, पण आधी एक सांगा, तुम्ही सारे आणले का? आज सकाळी मी आईचा मोबाईल बघत होते ना, त्यावेळी आज शिक्षक दिन असल्याचे आणि आजोबांनाही शिक्षक दिनाचे काही फोन आले म्हणून मी. थांब थांब, मी एक मिनिटात आलो, असे म्हणत बाबा आत गेले. काय सांगितले होते ग बाबांना? आई, थोडे थांब ना ग. सिद्धी बोलत असताना आतून आलेल्या बाबांच्या हातात एक मोठे तबक होते. ते टेबलवर ठेवत सिद्धीला म्हणाले, बघा बघा सिद्धी साहेबा बघा, आपण सांगितलेले सारे आणले आहे का? सिद्धी पटकन उठली आणि टेबलाजवळ गेली. तबकातील सारे पदार्थ बघत असताना म्हणाली, बाबा, वाटलेच मला तुम्ही काही एक गोष्ट विसरणारच म्हणून. कसे हो बाबा तुमचे काम? तितक्यात बाबा म्हणाले, नाही हं, तू सांगितलेले बाबा कधीच विसरणार नाहीत. हे बघ, हे घे पेढे. अहो, बाप बेटीचे काय चालले आहे? आम्हाला कोणी सांगेल का? सिद्धीच्या आईने विचारले.
तर कार्यक्रम असा आहे. अर्थात हे सारे नियोजनही सिद्धी बेटीचेच आहे. आज शिक्षक दिनानिमित्त आपली सर्वांची लाडकी सिद्धी तिच्या आजोबांचा सत्कार करणार आहे. ये बाळा, असे म्हणत बाबांनी हातात तबक घेतले आणि सिद्धीला घेऊन आबांच्या समोर उभे राहून तिला एक एक गोष्ट सांगत गेले. तसा सिद्धीने आबांचा यथोचित सत्कार केला तेव्हा आई बाबा टाळ्या वाजवत होते, तर आबांच्या सोबत आजीचेही डोळे पाणावले होते. अंतकरणापासून केलेला सत्कार पूर्ण होताच आबा भरलेल्या डोळ्यांनी सिद्धीला जवळ घेत तिचा पापा घेत असताना बाबा म्हणाले, सिद्धी, ते तुझे भाषण आम्हाला ऐकवशील का? अहो ऐका ना, आताच सिद्धीच्या बाईंनी सिद्धीच्या भाषणाचा व्हिडिओ पाठवला आहे, तोच ऐकूया ना, म्हणजे सिद्धीलाही ऐकता येईल. अरे वा, किती छान, मी टीव्हीला जोडतो, असे म्हणत बाबांनी आईच्या जवळचा मोबाईल घेऊन तो टीव्हीला जोडला. काही क्षणातच टीव्हीवर सिद्धीचे भाषण सुरू झाले. जसजसे ती भाषण करत होती तसतसे तिच्या आबा आजीचे डोळे पाझरत होते. भाषण संपले, टाळ्यांचा कडकडाट झाला. आबांनी तिला हृदयाशी घट्ट धरले. तितक्यात आई म्हणाली, अजून एक चांगली बातमी बाईंनी पाठवली आहे. शाळेतील कार्यक्रमात सिद्धीचा सत्कार प्रमुख पाहुणे म्हणून तिच्या आबांनी करावा असे सुचवले आहे. आबा, शाळेतून रीतसर फोन येईल, होकार कळवू का त्यांना? अरे मला काय विचारतेस, सिद्धी बाळाचा सत्कार समारंभाला मी जाणारच, त्यासाठी निमंत्रण कशाला हवे, नक्कीच जाऊया. बाईंनी असेही लिहिले आहे, 11 सप्टेंबर हा आजोबा दिन आहे, त्यामुळे नातीचा तिच्या आजोबांच्या हाताने सत्कार हा दुर्मिळ योग असणार आहे. एकानंतर एक मस्त योग जुळून येत आहेत. आणि सिद्धी बाळा, त्या दिवशी म्हणजे 11 सप्टेंबरला एका माणसाचा वाढदिवस आहे बरे. आबा हसत हसत सांगत असताना आजी पटकन म्हणाली, अहो तुमचं आपलं भलतंच काहीतरी. आजीला पुढे बोलू न देता सिद्धी टाळ्या पिटत म्हणाली, असे आहे तर, म्हणजे आजीचा वाढदिवस आहे. बाबा ऐकले ना? हो, 11 सप्टेंबरला साजरा करूया आजोबा दिन आणि आजीचा जन्मदिन.
स्वतःचे वाक्य अर्धवट सोडत बाबांनी आबांकडे पाहिले आणि आबा आनंदाने म्हणाले, आणि सिद्धी बाळाचा सत्कार, ढिंचांग ढिंग. ते ऐकत असताना सर्वांनी टाळ्यांचा ठेका धरला. धन्यवाद.